स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, swami seva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आपण खूप स्वामी सेवा करतो, आपल्या घरामध्ये पूजा होतात, अर्चना होतात, ह्या सगळ्या गोष्टी जरी होत असतील तरी कधी कधी आपण खूप नाराज राहतो एका गोष्टीवरून, म्हणजे आमच्या घरामध्ये लक्ष्मीही टिकत नाही. कसं की आता नोकरी आहे, जॉब आहे, मोठा व्यवसाय आहे, घरात भरपूर पैसा येतो, पण तो घरामधला पैसा घरात टिकत नाही. त्याला काहीतरी कारणे निघतात, त्याला काहीतरी चारी बाजूनं पायवाटा फुटतात आणि तो पैसा घरातला हा खर्च होऊन जातो. यामुळं अनेक जणांचा असा प्रश्न आहे की लक्ष्मी माता तर प्रसन्न आहेत, थोड्या वेळासाठी घरात येतात आणि परत त्या निघून जातात. या पाठीमागे काय कारण असेल? कारण बघा, आपण कष्ट आणि मेहनत याला नशिबाची साथ असेल तर सर्व गोष्टी ह्या साध्य होतच असतात. आता प्रत्येक गोष्ट नशिबावर अवलंबून सुद्धा आपल्याला ठेवता येत नाही. कारण बघा, सुदामाच्या नशिबात दरिद्रता होती, त्याच्या कपाळावर लिहिलेली, पण त्यांनी सतत श्रीकृष्णाचं नामस्मरण केलं, श्रीकृष्ण नामाचा जप केला, श्रीकृष्णावर भक्ती केली आणि ती भक्ती पाहून श्रीकृष्ण एवढं राज्य त्याला दिलं. तुम्हाला माहीतच आहे की त्यांनी वैकुंठ सुद्धा त्यांना देण्याच्या तयारीमध्ये ते होते. कोण? श्रीकृष्ण. मग देवावरची भक्ती एवढी पॉवरफुल राहते की आपलं नशीब सुद्धा बदलते आणि आपलं नशीब सुद्धा चमकत असतं हे सेवा केल्याच्या नंतर. पण योग्य ठिकाणी योग्य सेवा पाहिजेत. बघा, आपण काही सेवा नोकरी लागण्यासाठी केल्या, काही सेवा आपल्या घरामध्ये कोणतं कार्य संपन्न होण्यासाठी केल्या, पण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा अद्याप केलेली आहे? असो, तुम्ही थोडीफार सेवा लक्ष्मी प्राप्तीची करत असाल, मग तेवढ्यापुरती लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकत असेल. पण अखंड तुमच्या घरामध्ये असं की आता हे पैसे आमच्याकडे जमा झाले आणि त्या जमा झालेल्या पैशातून मला एखादी काहीतरी खरेदी करायचं आहे किंवा एखादं नवीन घर बांधायचं, गाडी घ्यायची किंवा काहीतरी प्रॉपर्टी खरेदी करायची, म्हणजे कोणताही तुमचा जो विषय असेल ते की त्यासाठी आपल्याला पैसा जमा होतच नाही. मग घरात कितीही पैसा येऊन आणि एखाद्याचा व्यवसाय चालत नाही, धंदा पण चालत नाही, नोकरी पण लवकर मिळत नाही, ह्या सर्वच गोष्टीसाठी आपण ही एक आज पॉवरफुल सेवा बघणार आहोत. बघा, ही सेवा पॉवरफुल का आहे? कारण ज्या वेळेला देवांची लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आपण आपल्या घरामध्ये जर सतत खंड न पडता 21 दिवस केली तर आपल्या घरामध्ये श्री लक्ष्मी सहित नारायण वास करतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी मातेचा वास राहील. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा ज्या की लक्ष्मी प्राप्ती बाबतीतल्या असत्या त्या संपूर्ण पूर्ण होत्या. तर मग काय करायचं आहे तुम्हाला मी एक सांगते. 21 दिवस तुम्हाला काय करायचं आहे, 21 दिवस 16 वेळा बघा, एक एक दिवस खंड न पडता. म्हणजे आता खंड न पडता मी का म्हणत आहे, आज तुम्ही 4 दिवस केलं, 8 दिवस केलं. आता जास्त महिला सेवेकरी असतात घरामध्ये आणि महिलांना मग प्रॉब्लेम आला, मासिक धर्म आला तर 4 दिवस ती सेवा परत खंड पडते. पण मग खंड पडलेली सेवा आपल्याला चालणार नाही, आपल्याला कंटिन्यू 21 दिवस ही सेवा करावं लागणार आहे. आणि जर घरात पुरुष मंडळी सेवा करत असतील, बघा काही सुतक पडलं किंवा इर्दी पडली, आपल्या घरात कोणी आपल्या घरातलं वाड्यातलं कोणी बाळंतपण झालं किंवा कुणी काहीतरी आपल्याला सुतक पडलं, तर ह्या गोष्टीमुळे सुद्धा मग आपण 4-5 दिवस सेवा किंवा लागली 2 दिवस सेवा सुरू केली असेल आणि मग मध्येच ती बंद पडली, पुन्हा मागचे 2 दिवस धरा, पुढे ती बंद पडलेली सेवा तेवढे दिवस पूर्ण करून कसे बसे 21 दिवस पूर्ण करा, असं चालणार नाही. कारण ही जी सेवा आहे ती आपल्याला कंटिन्यू 21 दिवसच करायची आहे, न चुकता एकही दिवस. मग ते तुम्ही कधी सुरुवात करायची, कोणती अडचण येणार नाही, ह्या सर्व गोष्टी हे सर्व नियम पाळूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आता सेवा कशी करावी, कधी करावी हेही तुम्हाला सांगते मी. आता सेवा तुम्ही सकाळी जर तुमच्याकडून होत असेल तर ठीक आहे, तुमच्याकडून ही सकाळी सेवा होत नसेल तर तुम्ही दिवसभरातून कुठलाही वेळ काढा, कारण ही सेवा जेवण करून सुद्धा केली तरीही चालते. या सेवेसाठी तुम्हाला उपवास सुद्धा धरायची गरज नाही. म्हणजे संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. तुम्ही सुचिरभूत होऊन, म्हणजे तुम्ही बाहेर गेल्या, कुठेतरी लागालाग झाली, विटाळ संडाळ झाला तर ते कपडे चेंज करा, गोमूत्र घ्या, म्हणजे अशा पवित्र अवस्थेत देवासमोर बसायचं, अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा, आसन खाली टाकायचं. कारण जर आसन न टाकता तुम्ही सेवा करसाल तर ती सेवा इंद्राला जात असते. म्हणून अगोदर आसन टाकायचं, अगरबत्ती लावायची, म्हणजे धूप दीप हे आपल्या साक्षीला पाहिजेतच. आपण ज्या वेळेला एखादी संकल्पयुक्त मनोकामनायुक्त सेवा करत असाल तेव्हा. आणि ह्या सर्व गोष्टी हे करायच्या. आणि त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे का, सेवा करण्याच्या अगोदर माता लक्ष्मी आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांना नमस्कार करायचा आणि हात जोडून विनंती करायची की मी 21 दिवसासाठी ही सेवा करणार आहे, ती सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या आणि मला या सेवेचं फळ द्या, म्हणून आपण त्यांना विनंती करून या सेवेला सुरुवात करायची. तर सेवा कोणती करायची आहे बघा, श्रीसुक्त. आता बऱ्याच जणांना श्रीसुक्त म्हणजे काय हेही माहीत नसेल आणि बऱ्याच जणांना माहिती असेल. आता जे श्रीसुक्तम आहे, हरिओम हिरण्यवर्णा हरणी सुवर्ण रजत रामचंद्र हेन्मे लक्ष्मी जातवेदम आहो ताम आहो जात वेद लक्ष्मण गामिनीम. आता हे जे पूर्ण श्रीसुक्तम आहे, तर हे जे श्रीसुक्तम तुम्हाला कोणत्याही पुस्तकात कुठेही पाहायला मिळेल, पण माझ्याकडे हे नित्य सेवाचे एक पुस्तक आहे, त्यामध्ये स्वामी समर्थ केंद्रातलं, त्यामध्ये हे श्रीसुक्तम दिलेलं आहे. तर हे श्रीसुक्तम तुम्हाला फलश्रुतीपर्यंत वाचायचं, म्हणजे सुरुवातीपासून फलश्रुतीपर्यंत. पण ज्या वेळेला तुम्ही 16व्या वेळेला वाचणार आहेत त्यावेळेला पहिल्यापासून सुरुवात करून फलश्रुती पूर्ण वाचन करायची हात जोडून, म्हणजे 16 वेळेलाच फलश्रुती वाचायची. म्हणजे दररोज 16 वेळा तुम्हाला हे श्रीसुक्त वाचायचं आहे आणि दररोज 16 वेळा 21 दिवस. आणि त्यासोबत तुम्हाला आणखीन एक सेवा, हे जे व्यंकटेश स्तोत्र आहे बघा, हे व्यंकटेश स्तोत्र मोठं आहे की श्री गणेशाय नमः, श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमो हेरंबा सकळा प्रारंभा, आठवणी तुझं स्वरूप स्वभाव वंदन भावे करीतसे, नमन माझे हंस वाहिनी अग्रदे विलासिनी, ग्रंथवदाया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. आता हे जे आहे ते प्राकृत भाषेत आहे आणि हे सुद्धा तुम्हाला 21 वेळा वाचायचं आहे. आता एवढं 21 वेळा वाचण्यासाठी सुद्धा बराच वेळ जातो दररोज. सेवा जरीही कठीण वाटत असेल तरी त्याचं फळ पण खूप आहे, कारण 21 दिवस तुम्हाला तुमच्या कष्टाचा मेहनतीचा मोबदला नक्कीच मिळेल. तुम्हाला नोकरी प्राप्ती असो किंवा पैशाच्या बाबतीतल्या ज्या काही समस्या असतात त्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या कष्टाप्रमाणे संपूर्ण पैसा बरोबर मिळेल. असं नाही की कुठला चमत्कार होईल आणि तुम्हाला भरपूर पैसे मिळतील एका दिवसामध्ये 10 लाख 15 लाख, असं काही होणार नाही. तुम्ही जे कष्ट करणार आहात त्या कष्टाला भरपूर फळ तुम्हाला मिळेल. बघा, भरपूर फळ मिळेल मग, कारण लक्ष्मी माता आणि नारायणाची ही सेवा आहे. त्यामुळे हे जर तुम्हाला चालत असले तर तुम्ही प्राकृतमधलं वाचा जे व्यंकटेश स्तोत्र, किंवा संस्कृतमध्ये सुद्धा यामध्येच दिलेलं आहे. या याच्यामध्ये संस्कृतमधलं सुद्धा व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे, अवघ्या ते एकाच पानावर आहे. तर हे सुद्धा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचू शकता. आता हे व्यंकटेश स्तोत्र जर आपण वाचलं तर बघा हे लवकर होईल आपल्याला वाचन करायला व्यंकटेश स्तोत्र, आणि याला थोडा उशीर लागेल. फक्त फरक एवढाच आहे की याला थोडा उशीर लागेल. यामध्ये प्राकृत भाषेत आहे आणि यामध्ये संस्कृत भाषेत आहे. थोडे शब्द अवघड वाटतील, एक दोन वेळा तुम्हाला थोडं कठीण जाईल वाचायला, पण नंतर एकदा जर का सवय लागली तर खरंच खूप चांगल्या प्रकारे याचं पण वाचन आपल्याकडून होऊन जाईल. तर हे व्यंकटेश स्तोत्र आणि व्यंकटेश स्तोत्र यामध्ये बघा फक्त एवढंच व्यंकटेश स्तोत्र आहे, पूर्ण 16 वेळा वाचायचं. तर हे व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचू शकता किंवा हे व्यंकटेश स्तोत्र मराठीतून किंवा संस्कृतमधून दररोज 21 वेळा खंड न पाडता 21 दिवस 16 वेळा श्रीसुक्तम ही जर सेवा तुमच्या घरात 21 दिवस सतत चालू असेल तर बघा, जो कोणी सेवा करायले त्याने चुकूनही मांसाहार करायचा नाही, बाहेरचं खायचं नाही.
म्हणजे बघा, बाहेरचं खायचं टाळायचं, परान्न वर्ज्य. कारण सेवा अशा करायला की हे तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःसाठी, त्यामुळे मांसाहार आणि परान्न हे टाळायचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला म्हणजे बाहेरचं कुणाकडचं काही खायचं नाही आहे आणि मांसाहार आपल्या घरात शक्य तेवढा नाही झाला तर चांगला, पण घरातली मंडळी तुमची ऐकत नसेल तर जाऊ द्या, मग काही म्हणजे जिथे इलाजच नसेल तिथं काही करू शकत नाहीत. भोळ्या भावनेनं तुम्ही तुमचं करा आणि तुम्ही स्वतः काही खाऊ नका. आपलं सुचिरभूत होऊन व्यवस्थित देवघरासमोर बसून तुम्ही तुमच्या मनानं करा. आता ज्या दिवशी संध्याकाळी तुमच्याकडे होणार आहे मांसाहार त्या दिवशी तुम्ही सकाळी ही सेवा करून घ्या. आता जिथे ना इलाज असेल आणि जिथे इलाज असेल, घरचे तुमच्या ऐकत असतील तर आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये 21 दिवस मांसाहार करू नका. एरवी मांसाहार खाणं हा तर कधीच चांगला नसतो, पण कलियुग आहे, प्रत्येकाला आपण ह्या गोष्टी समजून सांगू शकत नाही. अशा प्रकारे आपल्याला 21 दिवसाची ही जर सेवा करसाल तर नशिबात नाही ते सुद्धा मिळेल, आयुष्याचं सोनं होईल आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला साध्य होतील, नोकरी प्राप्ती होईल, व्यवसाय चांगला चालेल, तुम्हाला ज्या समस्या असतील पैशाबद्दलच्या त्या पूर्ण होतील आणि लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद तुमच्या घरावर तुमच्यावर राहील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ माहितीपूर्ण तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. तर व्हिडिओ आपण अशाच एका नवीन स्वामी सेवेबद्दलच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.